सर्वांना जय भीम, जय लहुजी, जय शिवराय. जे परळीमध्ये एकतीस तारखेला घटना घडलेली आहे, अवघ्या पाच वर्षाच्या चिमुरडीवर एका नराधमानी बलात्कार केलेला आहे. त्या लेकराला पाच टाके पडलेले आहेत. आज मला सांगा, एवढ्या लेकरावर अन्याय झालेला आहे. आज सर्व आंबे आंबे आंबेजोगाईच्या वतीने एक निषेध मोर्चा उद्या ठरवलेला आहे. सग- सगळे आंबेजोगाईकरांनी आपल्या महाराष्ट्राच्या लेकीसाठी सर्वजणांनी रस्त्यावर या. त्या आरोपीला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही, केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालून त्या आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही सर्व आंबेजोगाईकरांची मागणी आहे. या यासाठी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी सर्व आंबेजोगाईकरांनी, तालुक्यांनी व शहरवासियांनी, सर्वांनी, महिलांनी, मुलाबाळांनी, सर्वांनी, लहान थोरांनी उद्या सर्वांनी उपस्थित राहून या मोर्चामध्ये आरोपीला फाशी झाली पाहिजे ही मागणी आपल्याला धरायची आहे.
फाशी दिलीच पाहिजे, नसता आमच्या हातात दिलंच पाहिजे. फाशी दिलीच पाहिजे, नसता आमच्या हातात दिलंच पाहिजे. फाशी.